जिल्ह्यातील व इतर पोलीस स्टेशन हद्दीतील तेवीस गंभीर घरफोड्या उघड. चोरी गेलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दोन मोटरसायकलींसह कुख्यात टोळीतील चार आरोपी जेरबंद. तीन वर्षापासून सक्रिय असलेल्या घरफोड्या करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. सात आरोपींपैकी चार अटक, एकूण मुद्देमाल चार लाख सदतीस हजार जप्त. जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून घरफोड्या व चोरीच्या गुन्ह्यांची मालिका सुरू होती. या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांनी अत्यंत कौशल्यपूर्ण आणि वैज्ञानिक तपास पद्धती वापरून घरफोड्या करणाऱ्या आंतरजिल्हा कुख्यात व सराईत टोळीचा पर्दाफाश केला. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या निर्देशावरून अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेने ही महत्त्वाची कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लातूर बार्शी रोडवरील लातूर विमानतळ टी पॉईंट येथे चार संशयित इसम दोन मोटरसायकलींसह थांबलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले व सापळा लावून खालील संशयितांना चौदा वाजता ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेले आरोपी अजय श्रावण शिंदे वय बावीस, राहणार सुंबा, जिल्हा धाराशिव, अर्जुन दिलीप भोसले वय सत्तावीस, राहणार भिवंडी झरेगाव, जिल्हा सोलापूर, केशव माणिक पवार वय तीस, राहणार खंडाळा, तालुका तुळजापूर, विकी सजगुऱ्या शिंदे वय एकोणीस, राहणार सुंबा, जिल्हा धाराशिव अशी असून आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याच्या तीन अंगठ्या, एक घंटण, कानातील फुले व रोख रक्कम बत्तीस हजार मिळून आली. तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या चोरीच्या एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच पंचवीस बी जी तेरा अडुसष्ट, टी व्ही एस आपाची पंचवीस बी एफ तेरा ब्याऐंशी हे पण जप्त करण्यात आली. आरोपींची कबुली, तेवीस घरफोड्यांचा खुलासा. चौकशी दरम्यान आरोपींनी कबुली दिली की त्यांनी त्यांच्या आणखी इतर तीन साथीदारांसह मिळून गेल्या एक वर्षात लातूर, धाराशिव, बिदर जिल्ह्यातील एकूण तेवीस घरफोड्या केल्या असून त्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी करणे इत्यादी गंभीर गुन्ह्यात ही टोळी सामील आहे. लातूर जिल्ह्यातील अठरा व बाहेरील जिल्ह्यातील पाच असे एकूण तेवीस गुन्हे उघडकीस आणलेत. औसा, किलारी, मुरुड, रेणापूर, कासार शिरशी, लातूर ग्रामीण, गातेगाव, भादा आदी ठिकाणच्या अठरा घरफोड्या तसेच उमरगा, धाराशिव ग्रामीण, मंटाळा, मुडबी, बिदर इत्यादी ठिकाणचे गंभीर चोरीचे गुन्हे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची टोळी ही कुख्यात व सराईत असून एकट्या धाराशिव जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याला नमूद टोळी विरुद्ध चोरी, घरफोडी, दरोड्यासारखे तब्बल सत्तावन्न गुन्हे दाखल असल्याचे चौकशीत समोर आलं आहे. नमूद आरोपींकडून दोन लाख पंच्याहत्तर हजार सोन्याचे दागिने, बत्तीस हजार रोख रक्कम, एक लाख तीस हजारच्या दोन मोटरसायकली असा एकूण चार लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्व पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, अमितकुमार पुणेकर, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे, पोलीस ठाणे भादाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव, मुरुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, युवराज गिरी, नवनाथ हसबे, रामलिंग शिंदे, तुराब पठाण, राजेश कंचे, मोहन सुरवसे, संजय कांबळे, सूर्यकांत कलमे, अर्जुन राजपूत, दीनानाथ दौकते, रियाज सौदागर, प्रशांत स्वामी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, तुळशीराम बरुरे, पाराजी पुटेवाड, मनोज खोसे, राहुल कांबळे हल्लाळे, प्रवीण कोळसुरे, चंद्रकांत केंद्रे, संतोष खांडेकर, व्यंकटेश निटुरे, प्रदीप चोपणे जांभळे, सुहास जाधव, धनंजय गुट्टे, प्रज्वल कलमे, गोरोबा इंगोले, शैलेश सुडे, सागर आलापुरे, बाबा खोपे, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली आहे. पोलिसांचे आवाहन. लातूर जिल्हा पोलीस नागरिकांच्या सुरक्षेकरिता पूर्ण कटिबद्ध आहे. नागरिकांनी घरफोडी किंवा संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी अथवा एकशे बारा नंबरवर संपर्क साधावा.